santosh deshmukh, Walmik Karad आणि vishnu chate Beed जिल्ह्यातल्या या नावांनी गेल्या महिन्याभरापासून राज्याचं राजकारण तापवलंय. नऊ डिसेंबरला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर एकूण नऊ जणांवर हत्या आणि खंडणीचे गुन्हे दाखल झाले. त्यातले आठ जण पोलीस कोठडीत असून कृष्णा आंधळे अजूनही फरारच आहे. तसंच हत्येच्या गुन्ह्यातल्या विष्णू चाटेसह सगळ्या आरोपींवर मोक्कानुसार कारवाई होणार आहे. त्यामुळं यापूर्वी एकही गुन्हा नसलेला वाल्मिक कराडचा मावसभाऊ vishnu chate या प्रकरणात मात्र पुरता अडकलाय. मात्र खंडणी आणि हत्या या दोन्ही घटनांचा थेट संबंध असल्याचा आरोप बीडमधल्या अनेक नेत्यांसह देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही केलाय. त्यातच हत्येच्या महिनाभर आधीच धमक्या येत असल्याचा दावा संतोष देशमुखांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांनी केलाय. त्यामुळं यापूर्वी पंधरा गुन्हे दाखल असलेल्या वाल्मिक कराडचं काय होणार, चाटेच्या जामिनाबाबत काय झालं, अश्विनी देशमुखांनी वाल्मिक कराडवर काय आरोप केलेत, हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आज सकाळपासून मस्साजोग गावातल्या घडामोडींवर सगळ्या राज्याचं लक्ष होतं. हत्या प्रकरणातला एक आरोपी अजून फरार आहे. दुसरीकडे वाल्मिक कराडवर तीनशे दोन आणि मोक्काची कारवाई होत नाही. यामुळे मुख्यमंत्री फडणवीसांना भेटल्यानंतरही धनंजय देशमुखांनी गावातल्या पाण्याच्या टाकीवर चढून स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी देशमुखांनी पोलिसांसह सी I D आणि एस I टीच्या तपासावरही संशय व्यक्त केला. एकीकडे न्याय मिळत नाही आणि दुसरीकडे आरोपी सुटल्यानंतर माझी हत्या करतील अशी भीती धनंजय देशमुखांनी व्यक्त केली. त्यामुळं कुणीतरी मारण्यापेक्षा स्वतःला संपवलेलं चांगलं असा संताप त्यांनी व्यक्त केला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील आणि पोलिसांच्या मध्यस्थीनंतर धनंजय देशमुखांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. दुसऱ्या बाजूला सी I डीला दिलेल्या जबाबात संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख यांनी धक्कादायक दावे केले. या जबाबात अश्विनी देशमुख यांनी वाल्मिक कराडचं नाव घेतलं. त्या म्हणाल्या, नोव्हेंबर महिन्यात वाल्मिक कराड आणि vishnu chate यांनी संतोष देशमुखांना धमकी दिली होती. तेव्हापासूनच संतोष देशमुख खूप अस्वस्थ होते. त्यानंतर पवनचक्कीवरून भांडणं झाली. तेव्हा ते लोक गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, त्यांची मला दहशत वाटते अशी भीती त्यांनी व्यक्त केली होती. पवनचक्कीवरील भांडणानंतर ते माझ्यापाशी लातूरला दोन दिवस थांबले, पण गावाकडून सारखे फोन येत होते म्हणून त्यांना पुन्हा मस्साजोगला यावं लागलं आणि असं घडलं. त्यांच्या हत्येच्या पस्तीस दिवसांनंतरही पोलिसांना यातला एक आरोपी मिळत नाही, तो अजूनही फरार आहे. पोलीस असा कसा तपास करतात? माझ्या देवासारख्या नवऱ्याला तीन तासात मारलं, मग आरोपी शोधायला सरकार आणि पोलिसांना पस्तीस दिवस कशाला लागतायत? पोलीस आम्हाला तपासासंदर्भात कोणतीही माहिती देत नाहीत. त्यांनी आम्हाला माहिती दिली पाहिजे. गुन्हेगार पकडून त्यांना फाशी देऊन सरकारने न्याय द्यावा. वाल्मिक कराडचं नाव खुनाच्या गुन्ह्यात का दाखल होत नाही हे शासनालाच माहिती. सगळे म्हणतात त्यांच्या नार्को टेस्ट करा, पण सरकार का राजी होत नाही असे प्रश्नही अश्विनी देशमुख यांनी विचारले. त्यांच्या या आरोपांनंतर देशमुख यांना खरंच महिनाभर आधी चाटे आणि कराडकडून धमकी मिळाली होती का, तसं असलं तर हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचंही नाव पुढे येणार का असे प्रश्न विचारले जात आहेत. या सगळ्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सख्खा मावस भाऊ विष्णू चाटे चांगलाच गुंतलाय. चाटेची पोलीस कोठडी संपल्यानं त्याला आज केज न्यायालयात हजर केलं होतं. तिथं सरकारी वकीलच उपस्थित नसल्याची माहिती काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमध्ये आहे. त्यामुळं न्यायालयात नेमकं काय घडलं हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. देशमुख हत्या प्रकरणात विष्णू चाटे महत्त्वाचा आरोपी आहे, कारण खंडणीसाठी अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना विष्णू चाटेनंच फोन केला होता आणि आपला फोन अधिकाऱ्यांना देऊन वाल्मिकांना बोलतील असं सांगितलं होतं. त्यानंतर चाटेच्या फोनवरून कराडनं दोन कोटींच्या खंडणीसाठी धमकी दिल्याचं कंपनीच्या अधिकाऱ्यांनी आपल्या तक्रारीत म्हणलंय. या आरोपाला चाटेनं पोलिसांच्या चौकशीत दुजोरा दिल्याचंही बोललं जात आहे. आता खंडणी आणि हत्या या दोन्ही घटनांचा संबंध जोडण्यासाठी चाटेचा मोबाईल महत्त्वाचा ठरणार आहे. मात्र चाटेनं आपला मोबाईल फोन नाशिकमध्ये फेकल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे चाटेचा फोन सापडणार की नाही अशी शंका उपस्थित केली जाते. परिणामी त्यामुळे या प्रकरणात वाल्मिक कराडचा थेट संबंध स्पष्ट व्हायला अजून वेळ लागणार असल्याची चर्चा होताना दिसतीये. चाटेची पोलीस कोठडी संपल्यानं त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी न्यायालयानं काही मिनिटातच चाटेला अठरा जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. तसंच चाटेला बीडऐवजी लातूर कारागृहात ठेवण्यात यावं अशी मागणी त्याच्या वतीनं करण्यात आली होती. ती मागणी न्यायालयानं फेटाळली आहे. यावेळी देशमुखांची बाजू मांडणारे सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे उपस्थित नसल्याची बातमी माध्यमांमध्ये आहे. त्यामुळं या प्रकरणी पुन्हा एकदा वेगवेगळी चर्चा सुरू झाली आहे. याआधी सरकारी वकील देशपांडे यांनी व्यक्तिगत कारण देत ही केस लढायला नकार दिला होता. तेव्हा सुद्धा चर्चांना उधाण आलं होतं. दरम्यान विष्णू चाटेच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज करणार असल्याचं गेल्या आठवड्यात सांगितलं होतं. मात्र आता चाटेवर मुक्का लागलाय. तसंच हत्येतला आरोपी कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाही. त्यातच या प्रकरणात महत्त्वाचा असलेला पुरावा म्हणजे चाटेचा फोन पोलिसांना सापडलेला नाही. त्यामुळं चाटेचा तुरुंगातला मुक्काम लांबणार असल्याचं स्पष्ट आहे. साहजिकच यापूर्वी एकही गुन्हा नसलेला विष्णू चाटे या प्रकरणात मात्र चांगलाच अडकलाय. आता देशमुखांच्या हत्या प्रकरणात विष्णू चाटे अडकला असला तरी वाल्मिक कराडचं काय होणार ही चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. कारण त्याची चौदा दिवसांची पोलीस कोठडी आता संपणार आहे. धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांनी कराडवर तीनशे दोन आणि मोक्का लावा या प्रमुख मागणीसाठी आंदोलन केलं होतं. मात्र कराडच्या विरोधात फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे. तसंच खंडणी आणि हत्येचा काही संबंध आहे का याबाबत सी I D आणि एस I T कडून तपास सुरू आहे. त्यासाठी चाटेचा फोन सापडणं गरजेचं आहे. परिणामी वाल्मिक कराडवर तीनशे दोन अंतर्गत कारवाई होणार की नाही याबद्दल चर्चा सुरू आहे.
कराडवर तीनशे दोन अंतर्गत कारवाई होणार का याबाबत बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी एस I टीचं नाव घेत उत्तर देण्याचं टाळलंय. कावत म्हणाले, या प्रकरणाचा तपास सध्या सी I D करते, त्यामुळं कराडवर तीनशे दोन नुसार कारवाई होणार की नाही याबाबत मी उत्तर देऊ शकत नाही. उद्या सी I डीचे प्रमुख येणार आहेत. त्यांच्या या विधानाचीही बीडमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. वाल्मिक कराडच देशमुखांच्या हत्येचा मास्टर माइंड आहे असा आरोप अगदी सुरुवातीपासून होतोय. खंडणी प्रकरणी तुरुंगात असलेल्या कराडबद्दल सुद्धा वेगवेगळी प्रकरणं बाहेर येत आहेत. कराडवर एकोणीसशे नव्याण्णव पासून वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात पंधरा गुन्हे दाखल आहेत. त्यात खंडणी, जीवे मारण्याचा प्रयत्न, अपहरण यासारख्या गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. मात्र अनेक अशी प्रकरणं आहेत जी अद्याप पुढे आलेली नाहीत असा आरोप राजकीय वर्तुळातून केला जातोय. त्यातच ऊस तोडणीसाठी लागणाऱ्या हार्वेस्टर मशीनच्या अनुदानाच्या घोटाळ्याचं एक प्रकरण आता पुढे आलंय. हार्वेस्टर मशीन मालक असलेल्या अमर पालकर आणि इतर शेतकऱ्यांनी केलेल्या आरोपांमुळे कराडसह मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा गोत्यात येतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. शेतकरी अमर पालकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की राज्यातल्या एकशे एक्केचाळीस हार्वेस्टर मालकांनी अनुदान मिळण्यासाठी वाल्मिक कराडला प्रति हार्वेस्टर आठ लाख असे अकरा कोटी अठ्ठावीस लाख रुपये दिलेत. परळी आणि पनवेलच्या देवीस रेसिडेन्सीमधल्या सतरा नंबर रूममध्ये वाल्मिक कराड, नामदेव सानप आणि जितू पालवे या तिघांकडे पैसे दिलेत. तसंच तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंची चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीसला मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहामध्ये भेट घेतली होती. त्यावेळी मुंडेंना आठ लाख रुपये देत असल्याची कल्पना दिली होती. त्यावर मुंडेंनी लवकरात लवकर अनुदान मिळवून देऊ असं सांगितलं होतं. सानप हा कराडचा समर्थक आहे तर जितू पालवे हा कराडचा नातेवाईक आहे. पैसे देऊनही अनुदान मिळत नसल्याचं लक्षात आल्यानं याबद्दल कराडकडे विचारणा केली. त्यावेळी वाल्मिक कराडनं शिवीगाळ आणि मारहाण करून आम्हाला माघारी पाठवलं असा आरोप पालकरांनी केलाय. थोडक्यात पोलीस कोठडी संपल्यानंतर न्यायालयीन कोठडी मिळेल आणि वाल्मिक कराड जामिनासाठी अर्ज दाखल करेल असं बोललं जात होतं. त्यात त्याच्यावर मोक्काही न लागल्यामुळं त्याच्या सुटकेचा मार्ग प्रशस्त होणार का असा सवाल केला जात होता. मात्र अजूनही विष्णू चाटेचा फोन न सापडणं, कृष्णा आंधळे फरार असणं, अश्विनी देशमुख यांनी महिनाभर आधीच संतोष देशमुखांना धमकी देण्यात आली होती असा केलेला आरोप, त्यात भ्रष्टाचाराचे नवे आरोप, यामुळं वाल्मिक कराड आणखी अडचणीत आल्याचं चित्र दिसतंय. या सगळ्या प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.